तर रायगड पाठोपाठ रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं वशिष्ठ नदीला पूर आलेला आहे. चिपळूण शहरात पाणी शिरण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. रत्नागिरीतील नागरिकांना प्रशासनाकडून खबरदारी घेण्याचा इशारा दिला गेला आहे. वशिष्ठ नदीला पूर आलाय, त्यामुळं चिपळूण शहरात बाजारपेठेत या नदीचं पाणी शिरण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. मुंबई, ठाणे, कोकणासहित राज्यभरात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी राजेश जाधव आपल्यासोबत जोडलेत. राजेश, रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, आत्ताची काय नेमकी स्थिती आहे?
जगदीश, तसं पाहिलं तर रत्नागिरी जिल्हा हा सातारा आणि रत्नागिरी जोडणारा जो पर्वत आहे तो सह्याद्री पर्वत आहे. सह्याद्रीच्या ज्या रांगा आहेत आणि त्या सह्याद्रीच्या रांगांवर जो पाऊस पडणार आहे तो संपूर्ण जे पाणी आहे त्याचं ते अरबी समुद्रात मिळत असतं. त्यामुळे या ज्या इथल्या ज्या रत्नागिरीतल्या सर्व नद्या आहेत त्या दुथडी भरून वाहत आहेत. पूर्ण रत्नागिरीतल्या सगळ्याच नद्या पूर्ण क्षमतेने वाहत आहेत. अगदीच पाहिलं तर संगमेश्वरची जगबुडी माफ करा, संगमेश्वरची गड नदी असेल किंवा मग खेडची जगबुडी नदी असेल, चिपळूणची वाशिष्ठी नदी, या सर्वच नद्या धोक्याच्या पातळीवर वाहत आहेत. त्यामुळे प्रशासन अलर्ट आहे. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा म्हणून या नदीकाठी जे लोक राहतात त्यांना सुरक्षित स्थळी नेण्याचा तसे हे केलेला आहे, आदेश दिलेला आहे.
जी
त्याचबरोबर जे जिथे जिथे पाणी साचते तिथे तिथे एनडीआरएफच्या टीम दाखल झालेल्या आहेत. त्याचबरोबर जिथे माणसं अडकलेली आहेत घरातनं त्यांना काढून नेण्यासाठी होड्या त्यांना ठेवलेल्या आहेत. मात्र प्रशासन अलर्ट मोडलं आहे. जगबुडी नदीने तर आपली धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि खेडमधील जे मटन मार्केट आहे तिथे पूर्ण पाणी आत शिरलेलं आहे.
बरं,
जी मानवी वस्ती आहे तिथे पाणी शिरलेलं आहे. मात्र खेडची नगर परिषद आहे ती अलर्ट मोडवर आहे.
ठीक आहे
त्यांनी जागोजागी होड्या ठेवलेल्या आहेत. जगदीश.
जी, धन्यवाद राजेश दिलेल्या माहितीबद्दल.